सभापती महोदय, मोशन मागे घेतो, परंतु जे मुद्दे माननीय मंत्री महोदयांनी या विधेयकाच्या माध्यमातून मांडलेले आहे, मागच्या काळात मीही या भागात गेलो होतो सभापती महोदय. निश्चित अशा पद्धतीचं खनिकर्म प्राधिकरण होतंय, त्याचं स्वागत आहे, परंतु हे प्राधिकरण नेमकं उद्दिष्ट याच्यामध्ये वैशिष्ट्य वेगळ्या पद्धतीनं लिहिलेले आहे, पण प्रत्यक्षात लिहिलेलं वेगळं आणि प्रत्यक्षात वेगळं होत असतं. आत्तापर्यंतची अशा प्रकारची गडचिरोलीची स्थिती सभापती महोदय. या ठिकाणी रोजगाराच्या नावाखाली, गोंडस नावाखाली मोठे मोठे उद्योग तिथे येत आहेत, पण स्थानिक आदिवासींचे काय काय प्रश्न आहेत ते हे प्राधिकरणाच्या माध्यमातून सोडवले जातील का? कारण आत्ताच्या घडीला काही मोठ्या मोठ्या कंपन्या तिथे आहेत, मग ती लॉईड कंपनी असेल, जिंदाल यांची कंपनी असेल आणि बऱ्याच इंडस्ट्री आता महाराष्ट्रातल्या त्या भागात जातात, हेही सत्य आहे. परंतु हे होत असताना पर्यावरणाचा प्रश्न एक महत्त्वाचा आहे, कारण 8-10 दिवसापूर्वी अशा प्रकल्पाला मान्यता देत असताना लाखो झाडं तोडली जाणार अशा प्रकारचं वक्तव्य आलं होतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं प्राधिकरण स्थापन होत असताना हा पर्यावरणाचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि पर्यावरण हे जपण्याची आवश्यकता आहे. आपण विकासासाठी करतो म्हणतो, परंतु तिथल्या आदिवासींचाच विकास होत नाही. बेसिक विकास बाकी उद्योजकांचा होतो, राज्यकर्त्यांचा होतो, परंतु मला असं वाटतं अशा तिथल्या आदिवासी बांधवांच्या विकासाकडं दुर्लक्ष होत आहे. मग हे आदिवासींचे अधिकार त्यांचं जे विस्थापित होतात ते त्यांना पुन्हा स्थापित करणं हे सुद्धा मुद्दे मला असं वाटतं प्राधिकरणाच्या निमित्तानं निश्चित लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणून वेगवेगळे आंदोलनं या भागात झाले, वेगवेगळ्या विषयावर त्या भागातील आदिवासींनी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना स्थानिक रोजगार हा मुद्दा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी मागच्या वेळेस असं सहज गडचिरोलीला गेलं असताना तर 5,500 लोकांना नोकऱ्या लागल्या अशा पद्धतीचं कलेक्टरनी सांगितलं. त्याच्यातले 25 लोक गडचिरोलीचे होते, एक क्लर्क होता, बाकीचे 24 कोणी शिपाई होतं, कोणी पाणी मारायला होतं, कोणी वॉचमन होतं. अशा पद्धतीनं तिथल्या आदिवासींची या ठिकाणी सभापती महोदय स्थिती होती.
आणि म्हणून अनेक आंदोलन होत असताना पेसा कायद्याचं सुद्धा या ठिकाणी पालन होईल का, होतं का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आदिवासी बांधवांचे या ठिकाणचे अधिकार हे सुद्धा अबाधित ठेवण्याची सभापती महोदय आवश्यकता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणावर वाढलेली सभापती महोदय. त्याच पद्धतीनं जे जे लोक हे खाणीचं काम ज्यांना दिलेलं आहे हे उद्योगपती एकदम त्यांची मालकी असल्यासारखं वागतायत, सरकारला सुद्धा मोजत नाही अशा प्रकारची सभापती महोदय या ठिकाणी स्थिती आहे. दररोज अनेक वाहनं तिकडे फिरतात, शेतीवर त्याचा वेगवेगळ्या स्थितीवर त्याचा परिणाम होतो, आदिवासींच्या जगण्यावर त्याचा परिणाम होतो, जंगलावर त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे सगळं प्राधिकरण स्थापन करत असताना आपण फक्त उद्योजकांसाठी करतोय की आदिवासी बांधवांच्या हितासाठी करतो, हा पण महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं सभापती महोदय आहे. आणि म्हणून हे प्राधिकरण निश्चित व्हावं याच्याविषयी काही प्रश्न नाही, परंतु आदिवासी बांधवांचं न्याय, त्यांचे अधिकार, त्याचप्रमाणे त्यांना रोजगार, पर्यावरणाचं रक्षण या सगळ्या बाबीसुद्धा याच्यात लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि म्हणून हे विधेयक निश्चित मंजूर व्हावं अशा पद्धतीनं प्राधिकरण असावं, परंतु फक्त काही उद्योजकांची दादागिरी, काही राज्यकर्त्यांची दादागिरी एवढ्यापुरतं मर्यादित न राहता या भागातील आदिवासी बांधवांना न्याय मिळावा, या भागातील निसर्गाची सुद्धा जपणूक करावी, पर्यावरणाची सुद्धा जपणूक करावी, म्हणून हा सुद्धा उद्देश या विधेयकात असावा अशा प्रकारचं आपल्यामार्फत मी सरकारला आवाहन करेल. आणि मला असं वाटतं या विधेयकाच्या माध्यमातून आदिवासींचं कल्याण कशा पद्धतीनं जास्तीत जास्त होईल असा प्रयत्न करावा, असा मुद्दा मी आपल्या माध्यमातून सरकारसमोर मांडतो.
सन्मान.